अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
पंचनामे सर आता पूर्ण केलेले आहेत. म्हणजे आपल्या मालवण वगैरेकडे पाऊस कमी असल्यामुळे तिथले झाले.
घरांचे टोटल झाले.
होय सर. आणि मांगर दोन आहेत. पाण्याखाली सर आता जवळजवळ एकतीस घरे आहेत. आणि डॉन बॉस्कोमध्ये आपण सर राहायची व्यवस्था केली पन्नास घरांची. राजधानी हॉटेलमध्ये त्यांचे नातेवाईक आहेत लोक आहेत. पस्तीस लोकांचा फ्लॅट.
जेवढी घरं पडायला झाली तर पडली, त्या लोकांची व्यवस्था तुम्ही सगळ्यांची, कोण अशी तक्रार नाही.
Sir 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 नाही sir.
एक आता याच्यानंतर आपण आता थोडं बसू आपण.
Yes sir. Yes
उद्या आपण ह्यांचं काय करणार आहोत, किंमत आता तुम्ही अंशतः तीस हजार लिहिली, बरोबर आहे ना?
yes yes sir. अंशतः. Yes sir. Yes sir yes हो हो
याच्यात तीस हजार तर मग तुम्ही एकूणच बांधकार कोकण आहे, कोकणात घराचा एक वेगळा ढाचा आहे, ते ढाचा आहे.
sir
तर मग महाराष्ट्रात असलेली रेट square feet आणि इथे वेगळा हवा.
sir sir
सगळं आमच्याकडे जशी घरं असतात, बरेच छोटी साईज द्या, पण त्या टाईप असली पाहिजे.
sir
हां, तेवढा एस्टिमेट तसं करा. परत काय झालंय
सगळं काजू
जरा दाखवा रे बाबा, पाणी
जरा साईडला आहे सर.
पुढे पण आतमध्ये गेले का?
हो, आता
त्या घरात गेलं तुमच्या?
हो, भांडी सगळे एवढं
हा,
ते एवढं होतं.
होतं, एवढं पाणी होतं इथे.
ह्या चौतुऱ्याच्या वर आलं.
आणि हे असं पडलंय,
हो,
सगळं भीती पडली.
भिंती पण पडलंय, ते पंचनाम्यात घे.
आतून पण
घेतलं घेतलं
सगळं भीती पडली, सगळं भीती पडली.
हा,
देव ह्याच्यात देवघर आतमध्ये गेलं.
देवघर त्यांच्या देवघर कोसळलाय.
पाठीमागून सगळं पडलं. चौक आहे ना याचा लाकडी नंतर आहे जुन्या पद्धतीची.
पूर्वजात घर आहे का?
हो,
काय करता तुम्ही?
गवंडी गवंडी
शेती आणि का
गवंडी? वा, काय बांधकाम करता?
हो, बांधकाम बांधकाम
आता कुठे करता? तुमचं घर का ना बांधताय? नंतर करूया. हा, बाकीचं सरकारचं काय लागलं नंतर येऊन भेटा. हा, काम कोणाकडे करताय?
नाही, स्वतः स्वतः
मी स्वतःच
कामं घेता
हां, किरकोळ म्हणजे.
किरकोळ मोठी
घ्या ना कुठेतरी. आता बस झालं. हा, आता चांगला अनुभव आहे ना. हे आधी घराचं होऊ दे, मग आपण बघूया. हा, चालेल.
काय आलं? होय, घरात पूर्ण
घरामध्ये पाणी घुसून धान्याचे सगळे पाणी इथपर्यंत होतं.
किती किती आहे?
आम्ही आतमध्ये गेलो, सामान उचलायला गेलेलो.
हो, सामान
सगळं भात वगैरे होतं ना, तांदूळ वगैरे सगळं पाण्यात.
अधिकारी बोला हो.
एक काल पन्नास पंचेचाळीस ते पन्नास होते.
कुटुंब किती?
अं, कुटुंब सर एक बावीस कुटुंब होते सर.
त्यांचं आता घरातून बाहेर आले, बाहेर आले.
सर हो सर, बाहेर आले सर.
आता त्यांचं जेवणाचं सगळं व्यवस्थित आहे.
जेवणाचं सर सांगितलं. हो सर, दिलं सर, दिलं आहे सर.
निलेश, हा
जेवणाचं रात्री दिलं आहे सायक्लॉन होतं आणि नाश्त्याचं दिलं आहे, आत्ताचंही सांगितलं आहे सर.
अकस्मात म्हणून मदत असते ती ताबडतोब द्या.
हो सर. हो सर, त्यांच्या पाण्याखाली घरं गेले म्हणून ते पाच पाच हजार रुपये आहे सर, ते पण देत.
एक मिनिट आपलं नको ते का ताबडतोब तुम्ही द्या, त्याच्या दिवला आजच्या आज द्या.
Yes sir, yes sir, yes sir,
हा, आणि त्यांना नंतर काय लागेल ते हे करा.
yes sir.
हा, आणि मग घरं बघा त्यांची, मला फोटो, मी पण येऊन जाईन तिथे.
हो सर.
मग कोणाचं नुकसान झालं तर काय करायचं त्याचं सरकारला रिपोर्ट, पंचनामे सगळ्यांचे करा.
सर. हो सर. सर.
आणि घरात सामान असेल, वाहून गेलं असेल, नोंद करा सगळ्यांची.
सर. होय होय.
हे अधिकारी आहेत, काही असलं तरी सांगायचं त्यांना. हां, आणि मग नंतर आपण बसून बघू काय करायचं ते. पूर्व पाणी ओसरलं तर दुरुस्ती वगैरे काय तर असेल तर करून घेऊ आणि तुम्ही परत जा आणि मग त्यानंतर बाकीचा विचार करू. हां, मी आहे, काळजी करा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.